तर लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, मुलगी झाली म्हणजे आपल्याला आनंद झाला आणि या आनंदाला द्विगुणित केलेलं आहे सरकारने. विशेष करून फक्त गरीब आईवडिलांच्या मुलीला मात्र मुलीच्या शिक्षणाचा, लग्नाचा खर्च परवडत नसे. यानंतर मात्र सरकारला जे आहे या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. मुलीच्या जे आहे शिक्षणाचा खर्च, लग्नाचा खर्च, तिच्या राहणीमानाचा खर्च, यानंतर मात्र आईवडिलांना मुलगी ओझं नको, तर ती घरची लक्ष्मी असावी आणि तिचा सगळा खर्च जे आहे सरकार उचलणार. मग या सरकारच्या योजनेमार्फत मुलीला सत्तर लाखांपर्यंत महानिधी भेटणार आहे. आणि दिवाळीमध्ये ही सगळ्यात मोठी बंपर जी आहे स्कीम परत एकदा वेगळ्या पद्धतीने सुरुवात करण्यात आलेली आहे. स्कीम चालूच होती, मात्र परत एकदा नव्याने जे आहे प्रकर्षणात आणली आहे, जेणेकरून काही त्यामध्ये बदल केले आहेत, ज्यामध्ये आपल्या घरच्या लक्ष्मीला, मुलीला जन्मानंतर मात्र हे पैसे भेटले पाहिजे. जे पैसे जे आहेत त्यांना जास्तीत जास्त त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या आयुष्यासाठी, त्यांच्या नोकरीसाठी, सगळ्या गोष्टीसाठी लाभ होता यावा, आईवडिलांवर कसलंही ओझं त्याचं होऊ नये म्हणून ह्या योजना जे सुरुवात केलेली आहे. आणि याचा परतावा वाढला आहे. यानंतर जमा करायची रक्कम कमी झाली आहे. किती पैसे जमा केल्यावर काय होतं ह्या सगळं आज मी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. आणि तुमच्या मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. पाचशे रुपयापासून ते पाच हजारांपर्यंत सगळ्या स्कीम ज्या आहेत आपल्याला पाहायच्या आहेत. बघा, सुरुवात करूया मुलीच्या उज्ज्वल भविष्याची. बघा, मुलीच्या उज्ज्वल भविष्याची चिंता जी आहे आता सोडा. सुकन्या समृद्धी योजनेत गुंतवणूक करून मिळवा सत्तर लाखांपर्यंतचा महानिधी. बघा, आपण खूप ठिकाणी जे पाहिलेलं असतं की आपण अवेअरच नसतो, म्हणजे जागृतच नसतो आणि बरेच लोक याचा दणदण दणदण फायदा घेतात, मात्र आपण शांत असतो, आपल्याला काहीही क कसलीही तसदी नसते. आपण कोणतीही गोष्ट स्पॉटला आली की बघतो, हेल्थ इन्शुरन्स काढत नाही, काही नाही. मात्र सरकारने आता त्याचाही परतावा वाढवला आहे आणि जमा करायची रक्कम कमी केलेली आहे आणि ही योजना पाचशे रुपयापासून सुद्धा सुरुवात आहे. बघा, बेटी बचाव बेटी पढाव मोहिमेअंतर्गत सरकारने मुलीसाठी सुरू केलेली सुकन्या समृद्धी योजना एस एस वाय ही पालकांना त्यांच्या मुलीच्या उच्च शिक्षण आणि लग्नाच्या खर्चासाठी मोठा निधी तयार करण्यासाठी एक सुरक्षित आणि प्रभावित मार्ग आहे. म्हणजे काय, तर आपल्या पाल्याच्या जे आहे सगळ्या गरजा मुलीच्या पूर्ण व्हायला पाहिजे. सुकन्या समृद्धी योजना एस एस वाय म्हणजे काय, हा बऱ्याच लाडक्या बहिणींना भावांना प्रश्न पडतो आणि त्याबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगणार आहे, लक्ष देऊन ऐका. ही योजना खरंच अफलातून आहे, मात्र याचा फायदा आपण काय घेताना दिसत नाही. तर सुकन्या समृद्धी योजना एस एस वाय म्हणजे काय? बघा, सुकन्या समृद्धी योजना ही केंद्र सरकारद्वारे विशेषतः केवळ मुलींसाठी चालवली जाणार आहे. एक छोटी बचत योजना आहे. ही योजना गुंतवणूक आणि आकर्षित व्याजदर, उत्तम कर सवलत आणि सरकारी सुरक्षेसाठी प्रदान करण्याची योजना आहे. आता तपशील बघा.
म्हणजेच माहिती बघा, पात्रता काय असेल याची, तर पात्रता मुलीचे वय मात्र दहा वर्षापेक्षा कमी असलं पाहिजे. मुलगी तुमची दहा दिवसाची असू शकते, एका वर्षाची असू शकते, दोन वर्षाची असू शकते, पाच वर्षाची असू शकते, सात वर्षाची असू शकते, दहापेक्षा कमी असलं पाहिजे. हे मात्र आठ आहे. त्यामुळे कारण आपल्याला मुलीला अठरा वर्षापर्यंत, एकवीस वर्षापर्यंतच परतावा घ्यायचा आहे, म्हणजे मुलीला ग्रॅज्युएशन बारावीपासूनच पैसा लागला पाहिजे. तर यानंतर मात्र गुंतवणुकीचा कालावधी जे आहे फिक्स असतो. खाते उघडल्यापासून पंधरा वर्षांपर्यंत गुंतवणूक करणे आवश्यक असते. म्हणजे काय, तर आज तुम्ही खातं उघडलं, मग आज जर तुमच्या मुलीचं वय पाच असेल तर तुमच्या मुलीला वीस वर्षात जे आहे बंपर पैसा भेटणार आहे. हे तुम्हाला मी सांगणार आहे कसा किती पैसा कुठे भेटतो, किती भेटतो आणि कशा पद्धतीने आपल्याला योजनेचा लाभ घ्यायचा आहे. बघा, मॅच्युरिटी काय आहे, तर किमान दोनशे पन्नास वार्षिक ते कमाल एक पॉईंट पाच लाख वार्षिक. म्हणजे काय, तर तुमचं खाते उघडल्यापासून एकवीस वर्ष नियोजना परिपक्व होते, म्हणजे आपल्याला एकवीसव्या वर्षी, ठीक आहे. तर ही एक गोष्ट लक्षात ठेवा. गुंतवणुकीची जी मर्यादा किती आहे बघा, गुंतवणुकीची जी मर्यादा अडीचशे रुपयापासून आहे. अडीचशे रुपयापासून ते तुम्हाला दीड लाखापर्यंत गुंतवणूक करता येते. म्हणजे तुम्ही मनानं आपण अडीचशे किंवा हजार रुपये किंवा <coughs> पाच हजार रुपये असं काहीही गुंतवू शकता. आता त्याचा पण तुम्हाला परतावा मी सांगणार आहे. सध्याचं व्याजदर बघा, लेख्यातील माहितीनुसार आठ ते आठ पॉईंट दोन हा दर तिमाहीनुसार सरकार ठरवते आणि विशेष म्हणजे चक्रीव्याज पण याला आहे. त्याच्यामुळे आपला पैसा डबल डबल चालतो, डबल डबल होतो. जमा केलेल्या पैशावर लाभ कर ला लागतच जातो, लाभ भेटतच जातो, व्याज भेटतच जातं. कर लाभ बघा, आयकर कायदा एकोणीसशे एकसष्टच्या कलमानुसार ऐंशी सेल्सिअस अंतर्गत कर कपात, टॅक्स कम्प्लेशन मिळते. मॅच्युरिटी रक्कम ही करमुक्त असते. खाते उघडण्यासाठी काय करायला पाहिजे, तर कोणत्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन अधिकृत बँकेशी अधिकृत बँक शाखा जी आहे तुमच्या जी काही पोस्टाची असेल तिथे जाऊन संपर्क करायला पाहिजे. बघा, ही एक गोष्ट बघा. यानंतर मात्र गुंतवणुकीतून कसा तयार होईल महानिधी, म्हणजे आपल्याला बंपर इनाम पाहिजे आहे तोही एकदाच पाहिजे आहे, तर मग कसा तयार होईल बघा. तर या प्रश्नाचं उत्तर बघा मी तुम्हाला सांगणार आहे. योजनेत तुम्ही केलेल्या गुंतवणुकीवर चक्रव्याढ व्याजाने, म्हणजेच काय कंपाऊंडिंग इंटरेस्ट, जे आपण चक्रव्याढ शिकलो होतो, मोठा परतावा मिळतो. ही योजना जितक्या लवकर सुरुवात होते तितक्या मोठा फायदा लवकरात लवकर भेटतो. आज जर माझ्या मुलीचं वय एक वर्ष असतं तर मी जवळपास जे आहे सोळाव्या सतराव्या वर्षी तिच्याकडून तिचा जे पैसा आहे ते सेव्हिंग करून तिच्या खात्यावर जमा केला असता. मात्र आज जर माझ्या मुलीचं पाच वर्ष वय आहे तर मी वीसव्या एकवीसव्या कर केला असता होईल पाच वर्षे. म्हणजे काय तर आपल्याला टोटल पंधरा वर्ष भरायचं आहे, सोळा वर्षात परतावा घ्यायचा आहे. उदाहरण, माध्यमिक मासिक गुंतवणूक. आता तुम्हाला असं समजा की तुम्ही पाच हजार रुपये महिना तुमच्या पोरीच्या खात्यावर टाकू शकता. तुम्ही सरकारी कर्मचारी आहेत किंवा तुम्ही खाजगी काम करता, मात्र पाच हजार काही होऊ द्या राव, मी माझ्या पोरीच्या खात्यात जमाच करणार, मग मी तिच्यासाठी इतर कोणतीही सेव्हिंग करणार नाही. जर तुम्ही मध्यम गुंतवणूक जर भविष्यासाठी मोठा खर्च भागवण्यासाठी करत असाल तर हा उपयुक्त पर्याय आहे. बघा, पाच वर्षानंतर वर्ष पाच हजार रुपये महिना गुंतवणुकीनंतर वर्षाचे साठ हजार होतात. आता पंधरा वर्षात एकूण गुंतवलेली रक्कम किती असेल तर नऊ लाख रुपये पंधरा वर्षात तुम्ही जे आहे गुंतवली जात असते. नऊ लाख रुपये तुमचे गुंतवतात. आठ टक्के व्याजदर जे आहे अंदाजित आहे, आठ टक्क्या आठ टक्क्याच्या पण जास्त आहे. मग यानंतर मात्र तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की अठरा लाख व्याजाचे गणित बघा. आता पंधरा वर्षानंतर पुढील सहा वर्षासाठी एकवीस वर्षाच्या मॅच्युरिटीपर्यंत कोणतीही गुंतवणूक करावी लागत नाही. म्हणजे काय तर पंधरा वर्षानंतर जे आहे पुढील सहा वर्षासाठी एकवीस वर्षात मॅच्युरिटी एकवीसव्या वर्षी, एवढं मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही शून्यापासून सुरू केली असेल तर, आणि तुमच्या पोरीची पाच वर्ष वय असेल तर ऑटोमॅटिकली पंधरा वर्षात ती मॅच्युअर होते. बघा, लागतं नाही, परंतु तुमच्या जमा रकमेवर व्याज मिळत राहते. मिळणारी अंदाजित व्याज जे आहे सतरा लाख त्र्याण्णव हजार आठशे चौदा चौदा रुपये आहे. म्हणजे काय तर दाम दुप्पट झालं, म्हणजे अठरा लाखाच्या जवळपास. आता बघा, यानंतर मात्र काही गोष्टी इथे बघा. आता बघा, परिपक्वतेनुसार मॅच्युरिटी काउंट. आता मी तुम्हाला थोडंसं बोल्ड दाखवतो. नऊ लाख गुंतवणूक जर केली तर सतरा लाख त्र्याण्णव हजार फायदा होतो. म्हणजे काय तर व्याज सव्वीस लाख त्र्याण्णव हजार आठशे चौदा रुपये, सुमारे सत्तावीस लाख रुपये. म्हणजे नऊ लाख गुंतवणुकीवर जे आहे सतरा लाख फायदा होतो. सतरा नऊ लाख प्लस सतरा लाख म्हणजे किती व्हायले हे सव्वीस लाख त्र्याण्णव हजार आठशे चौदा, म्हणजे सुमारे सत्तावीस लाख तुम्हाला रिफंड पडतात. आणि तुम्ही भरता किती, फक्त नऊ, म्हणजे नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ तीन सत्तावीस, तर सत्तावीस लाख तुम्हाला जे आहे पूर्ण पैसे भेटणार आहेत. या उदाहरणात तुमची एकूण गुंतवणूक नऊ लाख असेल तर तुम्हाला सुमारे अठरा लाख रुपये लेखातील प्रमुख दावा व्याज मिळते. टीप, जर तुम्ही गुंतवणूक तेवीसमध्ये सुरू केली तर तुम्हाला चोवीसमध्ये मॅच्युरिटी मिळेल. उदाहरणार्थ दोन, कमाल गुंतवणूक किती करून सत्तर लाखाचा फंड बघा. कमाल गुंतवणूक, आता कमाल किती आहे बघू. जर तुम्हाला मुलीच्या वयाच्या एकवीसव्या वर्षी एक मोठा कॉर्पस तयार करायचा असेल का तर तुम्ही कमाल गुंतवणूक करू शकता. मासिक गुंतवणूक बारा हजार पाचशे तर एक पॉईंट पाच लाख म्हणजे दीड लाख रुपये वर्षाला आपण गुंतवू शकतो. पंधरा वर्षात एक गुंतवणूक पंधरा गुणिले म्हणजे पा पंधरा गुणिले दहा बारा करू आपण, तर हे बारा बावीस पॉईंट पन्नास लाख रुपये बनतं. व्याजदर आठ पॉईंट आठ, मिळणारी रक्कम शेहेचाळीस लाख सत्याहत्तर. म्हणजे काय तर याच्यामध्ये आपल्याला दुपटीपेक्षाही जास्त रक्कम भेटते. परिपक्वतेनुसार एकूण रक्कम मॅच्युरिटी अमाऊंट जे आहे बावीस लाख पन्नास हजार रुपये आहे आणि गुंतवणूक किती आहे तर बावीस लाख आणि व्याज किती पडते आपल्याला टोटल तर शेहेचाळीस लाख सत्याहत्तर हजार रुपये, शेहेचाळीस लाख सत्याहत्तर पाचशे अठ्याहत्तर रुपये. म्हणजे काय तर आपल्याला हे दाम दुप्पट झालं. आणि बघा सुमारे is equal to एकोणसत्तर म्हणजे बावीस पॉईंट पाचशे आणि टोटल किती भेटायले एकोणसत्तर म्हणजे दाम तिप्पट. तर सत्तर लाख रुपये फक्त बावीस लाखाचे आपल्याला भेटत आहेत, तीही मॅ मॅच्युअर झाल्यानंतर. या उदाहरणानंतर सत्तर लाख हा प्रचंड निधी जे आहे तयार करू शकता तिच्या उच्च शिक्षणासाठी, विवाहासाठी आणि प्रत्येक तिच्या गरजा भागवण्यासाठी. तर ही होती सुकन्या योजना. यानंतर मात्र त्याचे फायदे पण भरपूर आहेत. मात्र तुम्हाला ही योजना तुमच्या बाळासाठी काढणं आवश्यक आहे. तुम्ही अडीचशे दोनशे रुपयापासूनही सुरुवात करू शकता. तुम्ही पाचशे रुपयापासूनही सुरुवात करा, ज्याची जशी परिस्थिती, कारण आपल्याला पंधरा वर्षे भरायची आहे तर पंधरा वर्षे भरायच्या हिशोबाने सुरुवात करायला हरकत नाही. म्हणजे आज पैसे आहेत मात्र उद्या नसू शकतात, आपण अस्थिर असू शकतो, पण अशी एक अमाऊंट जी आपल्यासाठी पीनट्स असू शकते. म्हणजे काय तर आपण पाचशे हजार रुपयापर्यंतही भरू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.